नमस्कार शेतकरी बंधूंनो, तमाम महाराष्ट्रातील डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना माझा नमस्कार. आज आपण आलेलो आहे कुर्डू गावामध्ये, <clears throat> तालुका माढा, जिल्हा सोलापूर. इथले प्रयोगशील शेतकरी आहेत जगताप साहेब. यांनी या प्लॉटला बायोफिट जो ब्रँड आहे, गेली चोवीस वर्ष झालं जैविक क्षेत्रातला नंबर एकचं प्रोडक्ट आहे. जसं स्टिमरिच प्रॉडक्टचा तुम्ही कशासाठी वापर केला साहेब?
कळीसाठी.
कळीसाठी.
हं.
कळीची काय समस्या होती अगोदर तुम्हाला?
अगोदर कळी निघत नव्हती.
कारण डाळिंबीत सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे फ्लावरिंग आणि सेटिंग. जर फ्लावरिंग आणि सेटिंग जर व्यवस्थित नाही झालं तर पुढे खर्च करू शकत नाही किंवा काही करता येत नाही.
हां, बरोबर. पुढं खर्च करू शकत नाही. बरोबर.
तर कळीसाठी तुम्ही कोणतं प्रोडक्ट वापरलं?
स्टीमरिच. हं.
स्टेमरिचचा वापर केला. किती वेळा आणि कशा पद्धतीने वापर केला?
तीन स्प्रे घेतले वरून आणि ड्रीपमधून दोन वेळा सोडले.
हा, दोन वेळा सोडलेला आहे.
हं.
म्हणजे तीन वेळा फवारणी घेतली, दोन वेळा वर खालनं सोडलेलं आहे.
हां.
त्यामुळे काय तुम्हाला दिसून आला रिझल्ट?
मादी कळीचं प्रमाण जास्त आणि कळी इतकी निघली की आम्हाला एका झाडावरती साठ सत्तर फळं तोडावी लागली.
हम्म
हं.
बापरे, म्हणजे साठ सत्तर फळं तोडून आता किती फळं आहेत झाडाला जर दाखवू शकताय का तुम्ही जरा?
आता आता सध्या फळ एका झाडावर दीडशे फळं आहेत.
हा, आता सध्या दीडशे फळ आहे.
हं.
आता अजून पंधरा ते वीस दिवस वेळ आहे आपल्याला.
हो.
किती ग्राम पासून किती ग्राम पर्यंत साईज गेली आता?
आपली आता शंभरपासून तीनशे साडेतीनशे पर्यंत साईज आहे.
साईज आहे. अजून आपल्याला पंधरा ते वीस दिवस वेळ आहे, म्हणजे अजून पन्नास साठ ग्राम तर नक्कीच वाढणार आहे.
हं. हो आहे. होय. हं.
म्हणजे चारशे ग्राम पर्यंत सुद्धा आपली हायेस्ट साईज जाऊ शकते.
जाऊ शकते. हं.
आणि अतिशय सुंदर तुम्ही या व्यवस्थापन केलं. याचं मार्गदर्शन तुम्हाला कोणी केलं?
हरीश गोरे.
गोरे साहेब यांनी मार्गदर्शन केलं आणि त्या पद्धतीने तुम्ही वेळेवर योग्य पद्धतीने व्यवस्थापन केलं.
हां, गोरे साहेब यांनी केलेलं आहे.
तर आज शेतकरी बंधूने तुम्ही बघत आहात, हा साडेतीनशे झाडाचा प्लॉट आहे.
हो, केलं.
एका झाडाला आता आपण काही झाडं उतरलेत त्यांनी, म्हणजे ह्याच्यात काय मिक्स झाडं होते, साधारणतः चाळीस किलोपर्यंत झाड तुटलेलं आहे आत्ताच.
हं. झालं. हो, बरोबर.
तर शेतकरी बंधूंनो तुम्ही बघू शकता की स्टीमरीचा वापर जर केला तर सेटिंग हा अतिशय जबरदस्त होतो. असं एकच नाही तर प्रत्येक झाड तुम्ही इथं बघू शकताय आणि सगळा माल जो आहे तो आत खोडाला आहे. म्हणजे आज जर तुम्ही आत बघितलं सगळा माल खोडाला आहे. त्यामुळं आता इथं बघा घसच आहे लागते. या ठिकाणी तुम्ही बघा शेतकरी बंधूंनो, अक्षरशः सात ते आठ किलो दहा किलोपर्यंत माल वाटतोय. तर फुगवण चांगली आहे, सेटिंग चांगलं आहे, वाढ चांगली झालेली आहे. तर शेतकऱ्यांनी सुद्धा ह्या जैविक औषधांचा वापर करावा आणि आपलं डाळिंब नंबर एक करावं आणि आपलं डाळिंब एक्सपोर्ट करावं. धन्यवाद.